Hello guys, case, look at the hair. क्या ये हो रहा है? ते काय केस आहे यार, बसतच नाही. Hello guys, welcome to my YouTube channel. आता जसं पण आहे राहू द्या, आता काय करू. आता मी आज बोलत होते, कसा गेला तुमचा दिवस? माझा चांगलाच गेला. काय केसाला झालं काय माहिती. असंच असतं, काय कुठे काय जायचं असेल ना, सेट नाही होत हेअर. आता मला कुठे जायचं नाही, पण आता व्हिडिओ तर बनवते ना. ठीक आहे, जाऊ द्या. ठीक आहे, स्पाईक कट. तर मी सांगत होती, कसा गेला तुमचा दिवस? आज माझा दिवस ठीकठाक होता. तेच मॉर्निंगला उठणं, क्लासला जाणं, तोच रुटीन फॉलो करणं. पण आज ना ॲक्च्युली मी कसं ना, म्हणजे काही काही मुलांना ना आपण ना मोटिवेट करायला पाहिजे. मग भले ते डफर असो, भलेही ते काय बोलतात ते हुशार असो, स्कॉलर असो, पण डफर कोणच नसतं. ते लोकं वाचत नाही म्हणून त्याला थोडंसं आपण हे बोलतो की डफर आहे, डफर आहे, म्हणजे त्यांनी थोडं हुशार व्हावं म्हणून. तर अशीच एक मुलगी होती, हुशार होती आज. तिचं नाव आरोही आहे. आरोही जर माझा व्हिडिओ बघत असेल, कधी ना कधीतरी बघेल. तर आज मी तिला असंच, म्हणजे माझं कसं माहिती आहे, मी मध्येच असं मुलांना असे मध्येच झटके आले की मग मी हुशार मुलांना मग मी बोलते की हां, आता तुझं काय बाकी आहे, काय पोर्शन बाकी आहे, दाखव मला असं. तर मग मी तिला विचारलं की तुझं काय पोर्शन बाकी आहे? तर मला बोलते सगळं झालं माझं पोर्शन, सगळं झालं माझं पोर्शन. मला बुक्स दाखव तुझे. तर मग तिचे बुक्स बघितले मी. मग मी म्हणलं हे की हे मला नवीन नवीन लेसन दिसले लिहिलेलं. तर मला बोलते मी आज दिलं. तर मी म्हणलं जर तुला आज दिलं हे, तर तू आज वाचायला पाहिजे होतं हे. मग तू व्हॅल्यू एज्युकेशन, GK हे सगळं कशाला वाचत बसली? व्हॅल्यू एज्युकेशन, GK हा सब्जेक्ट्स आहेत, चांगले सब्जेक्ट आहेत, पण ते स्मॉल स्मॉल बोलतात ना, आता ती फोर्थ या फिफ्थमध्ये आहे, तर ते स्मॉल स्मॉल वन लाईनर असतात, म्हणजे one lines fill in the ब्लँक्ससारखे असतात. आणि ग्रामर वाचत बसले ते सोपं होतं, फक्त अंडर. तर काहीतरी होती वाचत होती ग्रामरचं, आठवत नाही मला. तर तिला मी म्हटलं की तू हे का वाचते बरं? म्हणजे तेव्हा नाही बोलली, म्हणजे जाताना ती मला बोलली माझं सगळं पोर्शन झालं तेव्हा. मग मी तिला बोलले की मग हे तू हे लेसन का वाचलं, ते लेसन का नाही वाचलं? आणि तिला मी कधीही कधीही ओरडली नव्हती, कधीही नाही, कारण की ती सगळं वाचूनच देते मोस्टली, म्हणून तिला कधी ओरडली नाही. आणि आज मी तिला म्हणलं तू हे का नाही वाचलं, हे का नाही वाचलं, तू व्हॅल्यू एज्युकेशन का वाचत बसली, तू GK का वाचत बसली, तू ग्रामरच का वाचत बसली, मग हे सगळं कधी होणार तुझं, असं तसं मी तिला ओरडायला बसली. आणि मला मला बोलतेस तू की तुझंच पोर्शन सगळा झाला. हां, आणि मी तिला एक विचारलं, <clears throat> मुलं ना कधी कधी ना काहीतरी वेगळा प्रश्न, म्हणजे आपण काय विचारतो ना त्याच्याबद्दल नाही बोलत, काहीतरी वेगळंच त्यांच्या डोक्यात चाललेलं असतं.
तर त्या मुलीला मी विचारलं, अजून एक मुलगीचं सांगते तुम्हाला. त्या मुलगीला मी विचारलं की तुझं सगळं हे झालेलं आहे, हा लेसन झालेला आहे? तर ती मला बोलते, हां झालेला आहे, पण घरी मी वाचलेला. मला विचारायचं होतं, तू ट्युशनमध्ये हा लेसन दिला आहे का? तर ती बोलते हां. परत मी तिला म्हणलं की ट्युशनमध्ये तू दिलास का हा लेसन? तर बोलते हां, मी घरी वाचलेला. काय समजू मी ह्याचं गाईज? सकाळी पण काय झालं, एक रुहानिका नावाची मुलगी होती, तिला मी विचारलं की अभी ये मॅथ्स का सब लेसन दोगे ना? तर बोलते नाही, एक एक करके दूंगी. परत मी तिला विचारलं, तू आप सब लेसन्स दोगे ना? नाही, मैं एक एक करके दूंगी. आता एक एक करून जरी दिलंस तू, तर बाई सगळेच लेसन देणार ना तू. पोरी पण आहेत, त्यांना ना खरंच समजत नाही मला असं वाटतं कधी कधी ह्या पोरांना. त्या ओमला म्हणजे ओम करून एक स्टुडंट आहे, म्हणजे तिच्याच स्टँडर्डमध्ये आहे, थर्डमध्ये. तर त्याला विचारलं मी, मॅथ्स का ये तुम सब्जेक्ट दोगे ना अभी सब? तर तो पण बोलतो नाही नाही, एक एक करके देंगे. तर अशी मुलं आहेत ना, एक एक अँटिक पीस आहे माझ्याकडे की काय सांगू मी. खरंच ही मुलं ना खरंच मला डोकं लय फिरवतात. ट्युशन टीचर बनणं खूप खाण्याचं काम नाही आहे. पॅरेंट्स एक वेगळे असतात. एक पॅरेंट आहे माझ्याकडे जे मला बोलतो की आप फीस का ना आप मेरे बच्चों से मत बोला करो, आप फीस का जो भी रहता ना वो मुझसे बोला करो. <clears throat> आता आम्ही काय करतो, हां ठीक आहे, ज्युनियर सिनियरची मुलं आहेत त्यांच्या आम्ही पॅरेंट्सशी बोलतो की बाबा फीस तुम्ही कधी देणार, काय देणार. पण जी मोठी मुलं आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल फिफ्थमध्ये आहेत, सिक्स्थमध्ये आहेत, सेवन्थमध्ये आहेत, तर त्यांना आम्ही बोलतो की बेटा आप अपने पप्पा से या मम्मी से बात करो, फीस का जो भी रहेगा हे आम्ही बोलतो. आप मम्मी को बोलो फीस कब तक दोगे आप, एवढंच बोलतो आम्ही. असं ए फीस कभी दोगे आम्ही अशा लँग्वेजमध्ये बोलत नाही बाबा. कोण कोण बोलत असतील तर मला नाही माहिती, पण आम्ही नॉर्मल लँग्वेजमध्ये बेटा आप बताओ की कभी तक फीस दोगे हे ते. तर त्यांच्यामधला एक आहे पॅरेंट, तो मला बोलतो आप मेरे बच्चों को मत बताओ फीस का, आप मेरे बच्चों से मत डिस्कस किया करो, आप बोलो मत. आता मला सांगा, त्याचा एक मुलगा जो आहे, जो पॅरेंट मला बोलतो की आप बच्चों से मत डिस्कस करो, त्या पॅरेंटचाच मुलगा वाचत नाही. दुसरा जो मुलगा आहे छोटावाला, तो अजिबात वाचत नाही, अजिबात होमवर्क नाही करू नये. त्याला मी एवढं नाही तेवढे ओरडली आहे, एवढं त्याला म्हणजे खूप खूप काय काय म्हणजे त्याच्यावरती एवढं मी ओरडते त्याला, त्याच्या पॅरेंट्सला बोलवते की होमवर्क क्यों नहीं करताय. त्याचे पॅरेंट्स बोलतो आप स्ट्रिक्ट ॲक्शन लो, तरी आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन नाही घेत. आम्ही बोलतो की सोड जाऊ दे, सोड जाऊ दे, लहान आहे, लहान आहे, लहान आहे.
असं करून करून आम्ही हे करतो. पण तरीसुद्धा लहान आहे, लहान आहे, पण किती तो त्या मुलाला एवढं सांगतो आम्ही की अगर तूने नहीं किया ना, फिर देख हम लोग क्या करेंगे. म्हणजे थोडंसं आम्ही धमकी पण देतो त्याला की असं असं, म्हणजे खोटी खोटी धमकी द्यायलाच लागते मुलांना थोडंसं घाबरवण्यासाठी. पण तो मुलगा तस के मस, काहीच होत नाही. मी त्याच्या पॅरेंट्सला बोलली की त्याची ना पॉकेट मनी तुम्ही बंद करा. त्याचे पॅरेंट्स पण त्याची पॉकेट मनी काहीच बंद नाही करत. मग आता काय करायचं ह्या मुलाचं? हां, आणि त्याचा जो मोठा भाऊ आहे तो मला येऊन, म्हणजे फीजच्या अगोदरची बात आहे, तो मला येऊन येऊन बोलतो, मी असंच विचारलं, ही बॅग अच्छा है रे? तर मला बोलतो, मिस 5000 की बॅग है. परत विचारलं जीन्स कितने का है, म्हणजे असंच आपलं तोच सांगतो जीन्स कोणतं कोणतं ते झुडिओ, हां, झुडिओमधून घेतलेलं आहे. म्हणजे अशा अशा तुम्ही ब्रँडेड वस्तू तुम्ही घेतात. हां, मग तुमचे पप्पा तुम्हाला जे कमवून जे देतात, मग तुम्ही तुमचे पप्पा असे तुम्हाला प्राईस का सांगतात की ये 5000 का, ये 6000 का, ये 7000? ते पण प्राईस तुम्ही सांगू नका ना. मुलांना प्राईस कळायलाच नाही पाहिजे. कपडे घेतले, सगळं घेतलं, बस तेवढंच. एवढं महाग घेतलं, एवढं महागीचं आहे, आम्ही अमीर आहे, हे कशाला दाखवतात? तुम्हाला जर फीजच नाही भरता येत आहे टाईमशीर, मग तुम्ही एवढं दाखवतात का? हां, त्या मुलांना पण कळायला नको की माझे मम्मी पप्पा कुठून फीज आणतायत, कसे कसे मेहनत करतायत. तेव्हा त्या मुलांना कळेल की माझे मम्मी पप्पा असे असे मेहनत करतात, तर मला वाचायला पाहिजे, मला काहीतरी करायला पाहिजे. तेव्हाच तर ती मुलं करतील ना काहीतरी. माझा तरी असा ओपिनियन आहे बाबा, मला माहिती नाही आता दुसरे लोक काय बोलतील ह्याच्यावरती. पण जोपर्यंत आपण आपल्या पोरांना सांगत नाही, बेटा बघ मला असं असं करायला लागतं, मी इथे इथे जाते तेव्हा जाऊन मला चार पैसे भेटतात, हे आपण म्हणजे आपल्या कळत्या मुलाला, एवढ्याशा मुलाला सांगून काय फायदा नाही. आपल्या कळत्या मुलाला जर आपण सांगितलं की बाबा मला एवढं एवढं मेहनत करायला लागते तेव्हा जाऊन मी एवढे पैसे कमवते तुझ्यासाठी, तेव्हाच तर तो मुलगा समजणार ना की नको मला ब्रँडेड क्लोथ्स नको बाबा, तुम्ही माझ्या स्कूलचीच फीस भरतात तेच बस झालं, ट्युशनची फीस भरतात, माझं शिक्षणच पूर्ण करतात तेच बस झालं. झुडिओमधून 5-5 हजारचे कपडे आणतो, हे आणतो, ते आणतो, बाप सांगतो आहे मुलाला आणि मुलगा मला सांगतो येऊन. करा नाही करा तुम्ही, तुम्हाला काय खर्च करायचं ते करा, पण का मला एक कळत नाही त्या मुलांशी का नाही बोलायचं फीसचं, की तुमची फीज बाकी आहे एवढंच बोलायचं. मी तर एवढंच बोलते मुलांना, बाबा तुमची फीज बाकी आहे, तुम्ही तुमच्या पॅरेंटशी बोलून घ्या, कधी देणार आहे कधी नाही ते मला सांगा. त्या पॅरेंटला त्याचा राग आला, आप मेरे बच्चों से फीस के बारे में मत बात कीजिएगा. काय बोलायचं, तर असं असतं. क्लासेस घेणं पण काही सोपं नाही आहे.
खरंच एक एक ॲडमिशन गोळा करणं ना खूप हार्ड आहे. आणि जेव्हा आपण काही एक फीज बोलतो, सपोज मी 500 बोलली, तर ते लोक ना कमी कमी कमी, जसं काही मच्छी मार्केटमध्ये कसं आपण बसलेलो असतो, भाजी मार्केटमध्ये, अच्छा 500 नाही आप 400 ले लो ना, 400 नाही 300. आता तुझ्या बाबा तुझ्या स्टँडर्डच्या हिशोबाने आम्ही फीज घेणार ना. आता तुझा मुलगा जर फिफ्थ स्टँडर्डमध्ये, तर आम्ही काय ₹100 फीज घेणार आहे का त्याची? त्याच्यात त्याला मॅथ्स आहे, त्याला सायन्स आहे, एवढे सारे सब्जेक्ट्स आहेत. त्या सब्जेक्ट्स आणि आम्ही असं पण नाही, म्हणजे मला माहीत आहे दुसऱ्या ट्युशन्समध्ये काय होतं, पण आम्ही काय करतो, आम्ही ज्या मुलाला येत नाही त्याला एक्स्ट्राही बसवतो. मग त्या एक्स्ट्राचे तर आम्ही पैसे घेत नाही ना जेवढा, आणि प्रॉपर अटेन्शन देतो. बाबा तू वाचत नाही, तू काय करत नाही. हां, जो मुलगा वाचतच नाही, जो काय मुलगा काय करतच नाही, त्याच्यावरती आम्ही कायच नाही करू शकत. फक्त लक्ष देऊ शकतो, बाबा चल तू हे वाच, चल तू ते वाच, तेवढंच करू शकतो. त्याच्या डोक्यात तर घुसू नाही शकत आम्ही, कोणाच्याच नाही, कोणतीही टीचर कोणत्याही मुलाच्या डोक्यात नाही घुसू शकत. हां, त्याला समजत नाही, काय कळत नाही, तर आम्ही शिकू शकतो. पण त्या मुलाला वाचायचंच नाही, त्या मुलाला इंटरेस्टच नाही वाचण्यामध्ये, we can't do anything. हेच आहे. सो मी दुसरा पार्ट करेन, बघू क्लासेसचा. अजून खूप काही बोलायचं आहे. हा व्हिडिओ 10 मिनटाचा झालेला आहे. So take care guys, love love. Like करा यार, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा यार प्लीज. खूप सारी स्वप्न आहेत, त्यातलं एक तरी स्वप्न पूर्ण करा please. Subscribe to my channel. आणि मी आज ब्लू लायनर लावलेलं बघा, चांगलं दिसतं ना. आज ब्लू मॅक्सी पण घातलेली आहे आणि आज कानातले पण काढले नाही. हे माझे फेवरेट इयरिंग्स आहेत, खूप आवडतात, काय माहिती का. सो लाईक, फालतू केलं ना मी timepass. Like, subscribe and comment guys. Love love, please subscribe. Bye.